तर आज मी ब्लाऊज शिवायला घेणार होती, म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा हे शेअर करावं. तर ब्लाऊज मला जी आहे ती माझी लग्नाची ही जी साडी आहे तिच्यावर शिवायचं होतं. ही बनारसी सिल्कमधली साडी आहे. बनारसी सिल्क जो कपडा म्हणतो आपण त्या पद्धतीतील ही साडी आहे. शालू आमच्याकडे लग्नाचा शालू असं हिला म्हटलं जातं किंवा मग महावस्त्र असं सुद्धा आमच्याकडे हिला म्हणतात. तर साडी तुम्हाला मी सर्वात प्रथम दाखवते की कशा पद्धतीची आहे. तर बघा, अशा पद्धतीनं रेड कलरची ही साडी आहे. आमच्याकडे शक्यतो लाल कलर हा लग्नासाठी म्हणजे लग्नाचा जो शालू असतो त्यासाठी जास्त करून घेतला जातो. आणि अशा पद्धतीनं सोनेरी पिवळा अशा पद्धतीचे याचे काठ आहेत. आणि इथं जे आहे ते थोडं सिमर वर्क म्हणजे टिकली वर्क इथं केलेलं आहे. अगदी छोट्या छोट्या आहेत टिकल्या आणि इथं वर्कसुद्धा केलेला आहे. अगदी बोचत नाही हाताला, सॉफ्ट कपडा आहे, खूपच वेल्वेट म्हणतो आपण, सिल्क ज्याला म्हणतो त्या पद्धतीचा हा कपडा आहे. चमकसुद्धा त्या कपड्याची एवढे वर्ष झाले, 10-12 वर्ष, पण चमकसुद्धा छान आहे. हा शालू त्यावेळेला मी काही 3000ला घेतलेला बहुतेक, तर 3000ची ही त्यावेळेस साडी मला पडलेली होती. आणि मध्ये आहे ना तर अशा पद्धतीने टिकली वर्कसुद्धा त्याला केलेला आहे संपूर्ण साडीमध्ये. आणि अशा पद्धतीची छोटी जी वर्क आहे तर अशा पद्धतीचं संपूर्ण साडीमध्ये आहे. तर मी तुम्हाला उघडून दाखवते की साडी कशा पद्धतीची आहे. तर साडीचा पदर अशा पद्धतीनं आहे. सुरुवातीला जो काठाचा कपडा आहे किंवा काठाचा जो कलर आहे त्या पद्धतीनं पिवळा सोनेरी म्हणजे आपण सोन्याचा कलर जसा म्हणतो त्या पद्धतीनं हा कलर आहे. तर तो एवढा भाग जातो आणि त्यानंतर मग इथून संपूर्ण पदर जो आहे तो भरलेला आहे आणि त्याच्यावर शिमर वर्कसुद्धा केलेला आहे, स्टोन वर्क आहे वेगवेगळ्या पद्धतीचं, म्हणजे 2-3 प्रकारचं स्टोन वर्क आहे, मोठी त्याच्यापेक्षा जरा छोटी आणि मग त्याच्यापेक्षा आणखीन छोटी. तर त्याच्या टिकली वर्क, स्टोन वर्क असं सुद्धा आहे. आणि अशा टिकल्या छोट्या छोट्या ज्या आहेत त्या स्टिक त्यांनी तिथं केलेल्या आहेत, त्याच्यामुळे ते चमकतं उन्हात, त्या टिकल्या ज्या आहेत त्या रिफ्लेक्ट करतात आणि खूप छान असा लुक क्रिएट होतो. आणि मागच्या बाजूला बघा, म्हणजे पदराचा जो भाग आहे इथपर्यंत संपूर्ण हा पदरच आहे. तर ह्या भागाला अशा पद्धतीने वेलाच्या याच्यात त्यांनी डिझाईन केलेली आहे.
आणि मग नंतर जी जी साडी आहे ती त्याच्यात जास्त असं भरगच्च नाही आहे, फक्त अशा ह्या ज्या छोट्या छोट्या टिकली वर्क नाही म्हणता येणार त्याला, ते जरदोशी म्हणतो आपण त्या पद्धतीचं हे वर्क आहे. तर अशा पद्धतीनं संपूर्ण अशी पूर्ण वरून खालपर्यंत हे काम केलेलं आहे आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीनं जे आहेत ते याच्यात स्टोन वर्क केलेलं आहे. आणि काठ मगाशी दाखवले त्या पद्धतीने बघा, सोनेरी पिवळा अशा पद्धतीनं त्याचे काठ आहेत. मला ही साडी खूप आवडते आणि लग्नानंतर मी खूप वेळा हिला घातलेली. वटसावित्री पौर्णिमेला तर हमखास मी हिला घालते. त्यानंतर आईच्याकडे सत्यनारायणाची पूजा होती वास्तुशांतीची, त्यावेळेसुद्धा मी ही घातलेली. त्यानंतर माझी काकाची मुलगी आहे तिच्या लग्नातसुद्धा, म्हणजे माझं लग्न झालं आणि 1-2 वर्षांनी तिचं लग्न होतं, तर तिच्या लग्नातसुद्धा मी हीच साडी घातलेली होती. परत मामांच्या मुलाच्या लग्नातसुद्धा मी हीच साडी घातलेली होती. तर खूप साऱ्या वेळा मी साडी घातलेली आहे, पण प्रत्येक वेळा नवीनच लुक तिचा छान दिसायचा, मला खूप आवडायची. आणि 3000 रुपये हे अक्षरशः वसूल झालेत असं म्हणायला हरकत नाही, कारण मी बहुतेक जणांचं असं ऐकते की लग्नाची साडी अरे इतकी महाग घेतली, नेसायला होत नाही किंवा मग फक्त पडूनच राहते, पडून पडून तिचा कलरच गेला. पण माझ्यासोबत तसं काहीच झालेलं नाही. मी खूप वेळा ही साडी घातलेली आहे आणि मला खूप जवळची आहे. तिचा कलरसुद्धा मला खूप छान दिसतो, जरी माझा रंग सावळा असला तरी मला ती आवडते आणि नेसल्यावर खूपच छान वाटते. तर बघा अशा पद्धतीनं मी तुम्हाला संपूर्ण साडी दाखवली. तर अशा पद्धतीनं ही साडी आहे. आता याच्यावर जे आहे तर आता मला ब्लाऊज जे आहे ते होत नाही, म्हणजे आता जेवढ्या वेळा मी साडी घातलेली आहे अगदी उसवून उसवून त्या ब्लाऊजाला पूर्ण शेवटच्या शिलाईपर्यंत जे आहे त्याची शिलाई जी आहे ती काढलेली, तर तोपर्यंत होत होतं. पण आता मला वाटलं की नवीन ब्लाऊज याच्यावर शिवून घ्यावं, कारण आता पूर्ण शेवटची शिलाई जी आहे तिच्यात मी बघा मी तुम्हाला दाखवते की पूर्ण जी शेवटची शिलाई आहे ना तिथपर्यंत हे ब्लाऊज जे आहे ते उसवलं गेलेलं आहे. सुरुवातीला तब्येत माझी खूपच कमी असल्यामुळे बघा इथपर्यंत त्याची शिलाई होती. आता मला माहिती नाही याच्यात दिसतं की नाही, तर पूर्ण इथपर्यंत ते ब्लाऊज जे आहे ते त्याच्यात शिलाया होत्यात अगदी 3 ते 4, परंतु जसं जसं आता तब्येत वाढते त्याच्यामुळे हे ब्लाऊज मला आता काही होत नाही. तर म्हटलं चला आता नवीन ब्लाऊज याच्यावर शिवणं हाच एकमेव पर्याय आहे, कारण आपण मध्ये तरी काय करू शकतो ना, मध्ये आता भरपूर असे आपल्याला करता येतात की कोणी मध्ये इथं जॉईंट टाकून थोडा कपडा ॲडजस्ट करून मग करतं, पण म्हटलं नको, आता नवीनच ब्लाऊज शिवायला हवं. तर अशा पद्धतीनं बाह्या याच्या मी छोट्याच होत्यात माझ्या आणि त्याच्यावर सुद्धा अशा पद्धतीनं वर्क जे आहे ते होतं आणि काठावर अगदी भरलेले काठ नाहीत, सिंपल होते. तर बघा सुरुवातीला जो आहे हा पूर्ण भाग जो आहे तो शिलाईमध्ये होता, पण आता ते ब्लाऊज होत नाही त्याच्यामुळे मग. आणि प्रिन्सेस कट हे 2008-9 साली एवढं कळायचं नाही, त्याच्यामुळे हे ब्लाऊज जे आहे ते कटोरीचं ब्लाऊज आहे. तर आता मी प्रिन्सेस कट याच्यावर शिवणार आहे आणि लकीली मला जो आहे तो त्याच्यासारखा कपडा मिळाला. तर मी तुम्हाला तो कपडा दाखवते की कशा पद्धतीनं आहे. अगदी सेम नाही मिळाला परत, पण त्याला सिमिलर असा होईल, कारण हा कपडा जो आहे तो अतिशय सॉफ्ट आहे, हाताला खूप मऊ लागतो आणि घातल्यानंतर खूप कम्फर्टेबल वाटतं. आणि आता जो मी कपडा घेतलेला आहे तो बघा अशा पद्धतीचा आहे. तो त्याला सुद्धा एक चमक आहे जरा, पण तो असा सॉफ्ट नाही आहे, जसा हा वेल्वेटसारखा सॉफ्ट वाटतो ना, तर त्या पद्धतीनं तो सॉफ्ट नाही आहे. तुम्हाला फरक दिसत असेल. कलरसुद्धा थोडासा लाईट आणि डार्क आहे, पण आता असू देत, एकदम परफेक्ट तर आपल्याला भेटत नाही, त्यामुळे मग म्हटलं चला जो भेटला आहे तर त्याच्यातच. आणि हा पण काही नाही असं की मॅच होतो, कारण याच्यामध्ये जो आहे तो रेड आणि ऑरेंज असा हा मिक्स असल्यामुळे आणि सोनेरी त्याला शाईन आहे, तर हा सुद्धा त्याच्यावर अतिशय आरामात बसेल. तर हा कपडा जो आहे तो मी 150 रुपये मीटरचा घेतलेला आहे आणि काठावर बघा अशा पद्धतीची त्याची डिझाईन आहे बघा. तर जमलं तर मी हा पाठीला ठेवेल किंवा मग हा बाह्यांना सुद्धा आपल्याला करता येतो. पण आणि साडीचा माझा कलर जो आहे मी तुम्हाला मगाशी दाखवला की चॉकलेटी रेड, तर हे बघा ही साडीचा कलर आणि हा काठांचा कलर मॅचसुद्धा होतोय. तर मला जास्त असे मोठे जे काठ असतात ते अजिबात आवडत नाहीत, म्हणजे असे इतके भरगच्च नको वाटतात. तर हा एकदम सिंपल आहे आणि छान त्याच्यावर जातो, तर त्यामुळे म्हटलं चला हेच काठ मी एक तर बाहीवर ठेवेल किंवा मग पाठीला लावेल. आणि प्रिन्सेस कट याचं ब्लाऊज मी शिवणार आहे. तर चला आता मी तुमच्यासोबत हे ब्लाऊज शिवण्याचा व्हिडिओसुद्धा नक्की शेअर करेल. आणि भरपूर असे ब्लाऊज मला शिवायचे आहेत, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. मी एक बुद्धाचं ब्लाऊज घेतलेलं, हे बघा, हे अशा पद्धतीनं. तर याच्यावर संपूर्ण ब्लाऊजवर जी आहे ते अशी बुद्धाची डिझाईन आहे, ब्लॅक कलरमध्ये आहे आणि त्याच्यात रेड, पिवळा आणि ग्रीन अशा पद्धतीनं बुद्धाचे फेस जे आहेत ते तयार केलेले आहेत. म्हणजे प्रिंट आहे, हे प्रिंटेड ब्लाऊज आहे. तर हे मला खूप आवडलेलं, तर हे सुद्धा मला शिवायचं आहे. सुरुवातीला जे आहे मी याच्यावर कटिंग करून घेते अस्तरवर. अस्तर व्यवस्थित अंथरून घेतलं आणि त्यानंतर पाठीचा भाग सुरुवातीला मी इथं इंची टेपच्या साहाय्याने आखून घेत आहे आणि फक्त पाठीचा भाग जो आहे तो मी उंची ज्या पद्धतीनं असेल, ज्या पद्धतीनं आपलं माप असेल त्या पद्धतीनं त्याच्यावर आखून घेते. आणि मग प्रिन्सेस कटचे जे दोन भाग माझ्याकडे आहेत तर ते मी प्रत्येक वेळेला कटिंग घेत नाही, तर त्याचं पॅटर्न असतं तर तेच मी ठेवलेलं आहे, ते ठेवून घेतलं आणि ते सुद्धा व्यवस्थित खडूच्या साहाय्यानं त्याची जी आहे ती आउट बॉर्डर आखून घेतलेली आहे आणि मस्त अशी कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर मेन फॅब्रिकचा जो कपडा आहे, जो ब्लाऊजचा कपडा आहे, ते अस्तर जे आपण कटिंग केलेलं आहे ते त्याच्यावर माप ठेवून त्यालासुद्धा व्यवस्थित आखून घेणार आहे आणि त्याच्यावरसुद्धा कटिंग करून घेणार आहे. तर आज मी या ब्लाऊजची कटिंग केली. आता दुसरे कामंसुद्धा मला करायचे होते म्हणून आज काही मला शिवणकाम हे जमलं नाही, पण नक्कीच उद्या किंवा परवा म्हणजे 1-2 दिवसात मी याला नक्कीच शिवेन. जर शक्य झालं तर तुमच्यासोबत मी याच्या शिवणाचा व्हिडिओसुद्धा शेअर करेल आणि जर नाहीच झालं तर मग ब्लाऊज शिवल्यानंतर कसं झालं ते सुद्धा नक्कीच सांगेल. तर चला आज एवढंच, पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.